Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यातील डॉक्टर DY Patil public स्कूलने गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा केली आहे. DY Patil public स्कूलने विद्यार्थ्यांना सवलत देण्याचा मोठा निर्णय घेतलाय. त्यानुसार नर्सरी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक फी आणि पुस्तकांवर स्कूलकडून मोठी सूट देण्यात आली आहे. तर निसर्गरम्य वातावरणात प्रशस्त आणि सुसज्ज इमारतीत विद्यार्थ्यांना अत्याधुनिक सुविधा देण्यासाठी डॉक्टर DY Patil school सज्ज झालंय. त्यामुळे आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी फी सवलतीचा पालकांनी लाभ घ्यावा. तर अधिक माहितीसाठी नागरिकांनी 8550913999 या क्रमांकावर संपर्क करावा, असे आवाहन डॉक्टर DY Patil public स्कूलच्या वतीने करण्यात आलंय. निसर्गरम्य वातावरणात प्रशस्त आणि सुसज्ज इमारतीत विद्यार्थ्यांना अत्याधुनिक सुविधा देण्यासाठी विट्यातील डॉक्टर DY Patil public school CBSEच्या वतीने गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार नर्सरी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीमध्ये तब्बल 10% आणि पुस्तकावर 20 टक्क्यांची मोठी सवलत देण्याचा निर्णय डॉक्टर DY Patil public स्कूलच्या वतीने घेण्यात आला आहे. आपल्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या बळावर अत्याधुनिक शिक्षण व्यवस्थेची पाळेमुळे रोवणारी शिक्षण व्यवस्था म्हणून विट्यातील डॉक्टर DY Patil public school CBSEची सर्वत्र ओळख आहे. त्यानुसार विट्यातील सुळकाई रस्त्यावर निसर्गरम्य वातावरणात प्रशस्त आणि सुसज्ज अशा नूतन इमारतीत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी डॉक्टर DY Patil public school लवकरच सज्ज होत आहे. त्यानुसार रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, अत्याधुनिक science lab, science olympiad, NTSE, MTSE, NSSE स्कॉलरशिपसह सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी, IIT, JEE, NEET तयारीसाठी आठवीपासून फाउंडेशन बॅचेस, अनुभवी आणि प्रशिक्षित शिक्षक, 50,000 स्क्वेअर फूटचे भव्य मैदान यासह तायकांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, गिटारसह डान्स आणि संगीत क्लासेस यासारखी प्रमुख वैशिष्ट्ये डॉक्टर DY Patil स्कूलने उपलब्ध करून दिली आहेत. अशातच विद्यार्थ्यांना शैक्षणिक फी आणि पुस्तकांमध्ये विशेष सवलत देऊन डॉक्टर DY Patil public स्कूलने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. त्यामुळे आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी फी सवलतीचा पालकांनी लाभ घ्यावा आणि अधिक माहितीसाठी 8550913999 या क्रमांकावर संपर्क करावा, असे आवाहन डॉक्टर DY Patil public school CBSEच्या वतीने करण्यात आले आहे. सुवर्णभिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.